महाराष्ट्रात 4 कोटी वृक्ष लागवड कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राज्य शासनाने मोहीम आखली आहे. पाबळ येथील श्री भैरवनाथ शाळेच्या माजी विद्यार्थ्यांनी एक मित्र एक वृक्ष ही संकल्पना पुढे ठेवून विज्ञान आश्रम येथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केला. राज्यात 4 कोटी वृक्ष लागवड कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राज्य शासनाने मोहीम आखली आहे. 1 जुलै रोजी होणाऱ्या कार्यक्रमाचे औचित्य साधत पाबळ येथील श्री भैरवनाथ विद्या मंदिर येथील 2001 या वर्षी इयत्ता 10वीमध्ये शिक्षण घेऊन बाहेर पडलेल्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी एक मित्र एक वृक्ष ही संकल्पना पुढे ठेवून पाबळ येथील विज्ञान आश्रम येथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केला. मोठ्या प्रमाणावर होणारे प्रदूषण रोखण्यासाठी वृक्षारोपणाची नितांत गरज लक्षात घेता केवळ झाडे लावून उपयोगाचे नाही तर झाडे जगवणे तितकेच महत्त्वाचे आहे. या पार्श्वभूमीवर जवळजवळ 300 आयुर्वेदिक झाडांबरोबर सावली देणाऱ्या झाडांची लागवड केली आहे. या झाडांची निगा राखण्यासाठी विज्ञान आश्रममधील गरीब विद्यार्थ्यांना रोजगार उपलब्ध करून देत या झाडांच्या देखभालीसाठी ही ब्रांच निधी उपलब्ध करून देणार असल्याची माहिती या टीममधील युवक हर्षद चौधरी आणि सुजाता पिंगळे यांनी दिली आहे. या टीममधील जवळजवळ सर्वच विद्यार्थी उच्च पदावर कार्यरत असल्याने या भूमिपुत्रांचा आणि कन्यांचा गावच्या विकासाला फार मोठा फायदा होणार आहे. झाडे लावा झाडे जगवा पर्यावरण वाचवा ही संकल्पना घेऊन निघालेली या पर्यावरणवादी मुलांचे गावाचे माजी जिल्हा परिषदचे सदस्य नंदकुमार पिंगळे, ग्रामपंचायत सदस्य शकुंतला कोल्हे, अमोल जाधव यांच्याकडून कौतुक करण्यात आलंय. याबरोबर गावच्या विकासासाठी ही तरुणाई पुढे येत आहे. ही खूप वाखाणण्याजोगी गोष्ट असल्याची भावना येथील शेतकरी संघटनेचे सुभाष जाधव यांनी व्यक्त केली आहे. तर सामाजिक बांधिलकीतून पर्यावरण संवर्धनासाठी या विद्यार्थ्यांकडून होणारा प्रयत्न पाबळ गावासाठी कौतुकास्पद आहे. या कार्यक्रमाची प्रेरणा आणि या सर्वांना फेसबुक आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून एकत्रित बांधण्याचं काम या गावातील कन्या आणि एक बिझनेस वुमन म्हणून कार्यरत असणाऱ्या कीर्ती जंगम आणि सुजाता पिंगळे यांनी केलंय. तर यांच्या प्रतिसादाला दाद देत हर्षद चौधरी, रमेश पिंगळे, संदीप चौधरी, दत्ता चौधरी, स्वप्नील खरपुडे, सोमनाथ चौधरी, संतोष मोरे, दिलीप थेटे, योगेश गावडे, अमोल नाईकर यांनी वृक्ष लागवडीचा कार्यक्रम यशस्वी केलाय. या कामी विज्ञान आश्रम येथील रणजित शानभाग, विशाल जगताप आणि येथील रहिवासी विद्यार्थी यांचे मोलाचे सहकार्य लाभले आहे.
आज आम्ही सर्व मित्र भैरवनाथ प्रशालेतून सन 2001 साली सगळे पासआउट झालोत आणि त्यानंतर सगळे आपापल्या क्षेत्रात कार्यरत आहेत. काही गावामध्ये, काही गावाच्या बाहेर, वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. व्हॉट्सॲपच्या माध्यमातून आम्ही एकमेकांना फोन करत काही जण सुरुवातीला जॉईन झालो. नंतर असेच आमच्या क्लासमेटची संख्या वाढवत गेलो आणि आज आमच्या वर्गातले बरेच जण असे एकत्र आले आणि त्या एकत्र आलेल्या माध्यमातून आम्ही ठरवलं की गावात आपण काहीतरी एक सामाजिक भान ठेवून काहीतरी एक उपक्रम करूयात, काहीतरी करूयात. या उद्देशानं आम्हाला सगळ्यांना असं वाटलं की चला आपण वृक्षारोपणाचा कार्यक्रम करूयात. आणि आज आम्ही खऱ्या अर्थानं वृक्षारोपणाचा कार्यक्रम इथं जो केला त्यात आम्हाला फार आनंद होतोय.
4 ते 5 महिन्यांपासून एकत्र आहोत व्हॉट्सअपवर आणि याच्या बाबतीतलं जे तयारी करायची होती ते आम्ही गेल्या 1.5 महिन्यापासून करतो आहोत. आणि त्यामध्ये मग झाडं आणणं, झाडांचे खड्डे घेणं, मग त्याच्यासाठी लागणारं माती, खत, ह्या सगळ्या गोष्टींचं नियोजन आम्ही आधी केलं. आणि मग कालपासून शनिवारपासून आम्ही मग इथे खड्डे घेऊन मग माती आणून टाकणं, नंतर झाडं घेऊन येणं, या सगळ्या गोष्टींची तयारी आम्ही काल केली. आणि आज सकाळी आम्ही जे झाडं लावायची जी प्रोसेस आहे ती आज सकाळपासून प्रोसिजर आम्ही कंप्लीट केलेली आहे. इथे 155 झाडं आम्ही विज्ञान आश्रमच्या या जागेमध्ये लावलेली आहेत.
याच्या पुढे तुमची वाटचाल काय असणार आहे?
नाही, आता ही जी झाडं लावली आहेत ही यांना आता व्यवस्थित सगळं त्यांचं सोय होणं गरजेचं आहे. म्हणजे फक्त झाडं लावून ती सोडून देणं एवढंच आमचं हे नाही आहे. तर त्यासाठी आम्ही विज्ञान आश्रमचे इथे जे शिकणारे विद्यार्थी आहेत त्यांना प्रत्येकाला एक ठराविक झाडं अशी विभागून देणार आहे आणि त्यासाठीचा येणारा सगळा जे काही खर्च आहे तो आमचा ग्रुप करणार आहे आणि मग त्याप्रमाणे आम्ही ती झाडांची निगा राखणार आहोत.
दिवसांना एकत्र आलो दिवसानंतर तर म्हणजे एकदम लहान झाल्यासारखं वाटलं आम्हाला, परत लहान झाल्यासारखं, परत पहिले सगळे दिवस आठवले. सरां म्हणजे आम्ही केलेल्या गमती जमती मस्ती सगळं परत आठवलं, म्हणजे खाल्लेला मार वगैरे असं सगळं, म्हणजे सगळं लहानपण परत आल्यासारखं वाटलं आम्हाला. आम्ही सगळ्या मुलांनी आता असं ठरवलंय की 5 सप्टेंबरला शिक्षक दिनाच्या दिवशी आम्ही सगळी मुलं कुठेही असू सगळेजण येऊन 5 सप्टेंबरला भेटणार, गेट टुगेदर करणार. म्हणजे प्रत्येक वर्षी 5 सप्टेंबरला येऊन सगळेजण भेटणार.
सुनील पिंगळे, सी 24 तास, पाबळ.